श्रीराम. आज आपण पाहणार आहोत वास्तूमध्ये राहू दोष कोणत्या कारणामुळे निर्माण होतो व त्यावर कोणते उपाय केल्याने तो जाऊ शकतो याबद्दलचा व्हिडिओ. वास्तूमध्ये जर राहू हा प्रसन्न असेल तर आपल्याला अपार धन मिळतं, भाग्य उदय आपला होतो, प्रसन्नता असते, त्याचप्रमाणे कमी कालावधीमध्ये आपल्याला सक्सेस हा आपल्याला मिळतो. या उलट जर का घरामध्ये किंवा वास्तूमध्ये राहू हा दूषित झालेला असेल तर एक तर मोठ्या प्रमाणावरती धनहानी होते. दुसरी गोष्ट म्हणजे की घरामध्ये वादविवाद, भांडणे हे मोठ्या प्रमाणावरती सुरू असतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील व्यक्ती व्यसनाधीन बनण्याचे कारण ठरू शकतात. तर यावरती राहूदोष हा कसा ओळखावा घरामध्ये आहे किंवा नाही, तर सर्वप्रथम घरातील दरवाजे हे आपले नीटनेटके असावे. म्हणजे घरामधले दरवाजे हे तुटलेले नसावेत, त्याला भेगा गेलेल्या नसावेत, त्याला चिरा गेलेल्या नसाव्यात, ते फाटलेले नसावेत. यामुळेही घरामध्ये राहूदोष निर्माण होतो. दुसरी गोष्ट म्हणजे घरामधील असणारे टॉयलेट, हे टॉयलेट नेहमी साफसफाई ठेवून ठेव अस असावी टॉयलेटमध्ये. त्याचप्रमाणे फ्लोरिंग्स किंवा वॉल टाईल्स ह्या तुटलेल्या नसाव्यात, तर तुटलेल्या असतील तर त्या रेक्टिफाय करून घ्याव्यात. तिसरी गोष्ट म्हणजे की त्याचप्रमाणे टॉयलेट सीट ही योग्य प्रकारे साफसूफ असा असाव्यात आणि टॉयलेटमध्ये जर का अन लाईट्स कमी असेल तर लाईट योग्य प्रकारे असावात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुटलेले फर्निचर घरामध्ये किंवा तुटलेल्या वस्तू ह्या घरामध्ये जास्त दिवस ठेवू नये, यानेही घरामध्ये राहूदोष उत्पन्न होऊ. चौथी गोष्ट म्हणजे घरामधील भिंतींना तडे जाणे, फॉल सिलिंग किंवा स्लॅब असतो, स्लॅबला मोठ्या प्रमा प्रमाणावरती तडे जाणे, यामुळेही राहूदोष घरामध्ये उत्पन्न होऊ शकतो. हे आप मी हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवतो की मी व्हिजिटला गेल्यानंतर ह्या गोष्टी मला आढळल्या, मोठ्या प्रमाणात आढळल्या, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण होतं. तर ह्या गोष्टी घरामध्ये आपण कमी केल्या तर आपल्या घरामधील राहूदोष नक्कीच हा कमी कमी होतो व पूर्णपणे जाण्यास मदत होऊ शकते. धन्यवाद.